जोरदार हे मोजा आहे का मावजा आहे तुम्ही हसताय ना आता खरी रंगत आहे तू काय वाटतं तुम्हाला छान वाटत <laughs> असं करा ना वहिनी तुम्हाला मोज सांगितलं तुम्ही टू अँड टोटी घेऊन आलात जा खाली जा खाली खाली था गवर्नमेंट थांबा हो वहिनी तुम्हाला डान्स मध्ये मी तुम्हाला का बरा पास्ताव आहे का मी यांना मोजा सांग